नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
संदर्भातले काही मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते, जेणेकरून त्या नागरिकांच्या सुविधांसंदर्भात आपल्याकडून ठोस निर्णय व्हावा. त्या संदर्भात आम्ही तुम्हाला भेटायला आलो.
आधी आम्ही वाचतो म्हणजे सगळ्यांना बी लक्षात येईल.
एक कॉपी त्यांच्याकडे देऊ.
ऐका ना, आधी वाचून घेऊ द्या.
सासवड गावठाणातील अडीअडचणीबाबत स्थानिक नागरिकांचे निवेदन आपल्याला देण्यात येत आहे. भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष आदरणीय वडणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आजी माजी सर्व नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, अध्यक्ष या ठिकाणी आहेत, साखर सगळेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. याच्यामध्ये सर गावठाणावरती वारंवार गावठाणाकडे दुर्लक्ष होते असं सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये भाजी मंडई येथील टॉयलेट स्वच्छ केले की स्वच्छता पाणी सर्व रोडवर येतं. त्याचबरोबर गावामध्ये जी काही डुकरं लोळत आहेत त्या ठिकाणी त्याचा बंदोबस्त त्वरित झाला पाहिजे, कारण त्या ठिकाणी प्रचंड घाणवास येतो. कुंभारवाडा येथील टॉयलेट चार वर्ष झाली बंद आहे, तरी देखील आपल्याला चार वारंवार विनंती केलेली आहे, तरी ते टॉयलेट त्या ठिकाणाहून काढलेलं नाहीये आणि त्या ठिकाणी डुक्कर, घुशी, उंदीर यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावरती झालेला आहे. पद्मावती मंदिराजवळील भागात संपूर्ण मंडईचे ओटे पाडलेले घाण आणून टाकली जाते, त्याच्यावरती नगरपालिकेने लक्ष देण्यात यावं. नामदेव मंदिर ते टिनू शेठ सोळंकी जुने दुकान तसेच बागवानआळीमधील ड्रेनेज लाईन करणे, कितीतरी वेळा या गोष्टीचा फॉलोअप आपल्याकडे घेण्यात आलेला आहे, तरी त्या ठिकाणी राडारोडा पडलेला आहे. एल टी अण्णा बोळ येथील चेंबर रोडमध्ये केल्याने गाड्या जाण्याऐवजी त्याला त्या ठिकाणी त्रास होतोय, गाड्या धडकतायत, गाड्या त्या ठिकाणी थांबू उभ्या राहतात सर, गाडी तिथं क्रॉस होत नाही. चांदणी चौकातील एक्के दुकानासमोरील चेंबर रोडच्या खाली गेला आहे, कितीतरी अपघात त्या ठिकाणी झालेला आहे. भैरवनाथ मंदिरा शेजारील आचार्य अत्रे उद्यानामधील साफसफाईकडे नगरपालिका किती वर्षापासून लक्ष देत नाही. उद्यान जे आहे आपलं तिथं आचार्य अत्रे उद्यान, त्या उद्यानाची साफसफाई आणि ते उद्यान लोकांसाठी खुलं करण्यात यावं. लांडगे आळीमधील चेंबरच्या चोकअप असल्याने अनेक जणांच्या घरात पाणी शिरत आहे. भाजी मंडई परिसरात बागवान आणि बॅकसाईड कितीतरी घरांच्या जणांच्या घरात खराब पाणी, म्हणजे महत्वाचं खराब पाणी ड्रेनेजचं जे ते रिटर्न मिळत आहे. भाजी मंडईतील सेकंड फ्लोअर शॉप सेंटर किती वर्ष पडून असून त्या ठिकाणी प्रशासन दुर्लक्ष करत आहे. या ठिकाणी गोरगरीब लोकांचे प्रपंच चालू शकतात, यासाठी आपल्याला विनंती करण्यात आली होती की वरच्या जागे गाड्यांचा लवकरात लवकर आपण लिलाव करून त्या ठिकाणी ते चालू करण्यात यावे. बुरुडाळी परिसरात खराब पाणी येते, त्यामुळे त्या ठिकाणी अडचण आहे. संध्याकाळची घंटागाडी बंद आहे, नाईलाजास्तव व्यापारी वर्गाला कचरा रस्त्यावर टाकावा लागत आहे. विशेषतः मेन रोड बाजारपेठ, त्यासाठी नियोजन करणे अतिशय गरजेचे आहे. आठवडे बाजार इतर रोडवर भरत असल्याने वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावरती होत आहे. सर भाजी मंडई ही मोकळी राहते आणि आजूबाजूचा जो रस्ते सगळे आहेत ते वारंवार आपण विनंती करून पण सगळे सासवडचे महत्वाचे रस्ते जे आहेत हे पूर्णपणे ब्लॉक होत आहेत आणि त्याचा त्रास हा समस्त ग्रामस्थांना सासवडमध्ये होतोय.
स्वरूप आले पूर्ण.
ज्या ठिकाणी एखादं पेशंट जरी बाहेर काढायचं म्हटलं तरी त्या दिवसाची अडचण सगळ्यांना त्या ठिकाणी होत आहे. नवप्रकाश चौक ते मारुती मंदिर पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन खूप जुनी होऊन भरपूर ड्रेनेजचं पाणी त्याच्यामध्ये मिक्स होत आहे. गावठाणामध्ये कुंजीरवाडा ह्या ठिकाणी आहे तर त्याची डागडुजी होणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी जे टॉयलेट आहे त्याला छप्पर नाहीये, त्याच्यानंतर त्याची रंगरंगोटी असेल किंवा पत्रे गळत आहेत तर याचं काम होणं अतिशय गरजेचं आहे. साळी समाजाची जागा आहे तिथे गवत व राडारोडा साठला आहे, ते नगरपालिकाने त्या ठिकाणी ती स्वच्छता करून घ्यावी. माईनकर बोळ येथील मेत्रेआळीमधील चेंबर दुरुस्तीसाठी सांगितलेलं आहे, परंतु त्याकडेही दुर्लक्ष झालेलं आहे. याबाबत महिलांनी स्वतःच्या खर्चाने ती दुरुस्ती सर त्या ठिकाणी केली आहे. कन्या चौकामध्ये गळंगे मोरे यांच्या दुकानासमोर पाऊस आला की चिखलाचे साम्राज्य निर्माण होत आहे, म्हणजे तो जो स्लोप व्यवस्थित दिला नाही त्याच्यामुळे ते सगळं गाळ त्यांच्या दारात जातो सर. कुमार वडणे लांडग्याळी घराशेजारील स्वच्छतागृह पाडण्याबाबत मागणी स्थानिक नागरिकांची आहे. ज्या ठिकाणी जी स्वच्छतागृह आहे सर जी वापरत नाहीयेत तर ती त्वरित त्या ठिकाणी हटवावीत. बागान बागवान आणि ते मुथा दुकान सरकारी बोळ खाजगी लोकांनी त्या सर्व वरील अडचणी आपल्या मार्फत तात्काळ या ठिकाणी व्हाव्यात.
खाली बी आहेत.
खाली आता कोंद्रे घर ते परिटाळी बांगाळेवाडा रोड त्या ठिकाणी होण्याबाबत आहे.
ही कॉपी द्या.
कळूबाई मंदिर ते बायपास हायवे हिवरकर माळा रस्ता मुर्मीकरण करणे, भुयारी गटार योजना अद्यापर्यंत चालू झाली नाही, ती लवकरात लवकर चालू व्हावी. स्मशानभूमी तसेच दहावा ठिकाणी स्वच्छता कर्मचारी हे स्वच्छता त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे.
काय होते, दहावा झाला की ते दुसऱ्या दिवशी दुसऱ्याचा दहावा असेल तर त्याच व्यक्तीला ते सगळं साफ करावं लागते तिथे.
झाला त्रिशूल हाऊसिंग सोसायटीमधील सांडपाण्याची व्यवस्था करून डांबरी रस्ता करण्याबाबत विनंती. विकास कामे होत असताना पाण्याची ड्रेनेज लाईन नंतर रस्ता असं होणं गरजेचं आहे, परंतु ड्रेनेज लाईनचा आता हा जो काही विषय आहे हा झाल्याशिवाय आता त्या ठिकाणी प्रचंड रस्ते आणि खड्डे पडलेले आहेत, मुलांना शाळेत जाण्यासाठी पण प्रचंड त्रास होतोय. जगतापाडी महेश खंडेराव जगताप यांच्या शेजारील छोटी बोळ जी आहे त्या ठिकाणी ड्रेनेजचं पाणी साठत आहे, ते घरात पण जाते लोकांच्या, ते क्लिअर झालं पाहिजे. ब्रह्मनाळीमध्ये सोनकरांच्या घरापासून ते समोर पुरंदरेंचं जे घर आहे तिथपर्यंत जे तो रस्ता आणि सोपानदेव मंदिरातून भैरवनाथ मंदिराकडे आपण जो जातो ती जी मधली बोळ आहे सर, त्या कॉर्नरवरती एवढी घाणेरडी अवस्था आहे सर. ती खाजगी जागा असली तर ती बोळ पूर्वी सगळी वयस्कर लोक तिथून जाई करत होती, परंतु त्या ठिकाणचा रस्ता आता पूर्णपणे बंद आहे, कारण तो कॉर्नर जो आहे तिथं डुकरांचं हे वाढलंय प्राबल्य, त्यानंतर तो कचरा सगळा खाली आलाय, त्यामुळे ती प्रचंड घाण त्या ठिकाणी झालेली आहे. तर तो एक काम होणं गरजेचं आहे. ती बोळ जर झाली आणि दोन्ही बाजूला तुम्ही जर बघितलं तर वाडे आहे, तर त्याच्यावर एक ऐतिहासिक चित्र जर तुम्ही रेखटली आणि जर हे केलं तर तो रस्ता एक चांगला सोपानदेव मंदिरापर्यंत जाऊ शकतो. तर ही सगळी निवेदनं आज समस्त सासवडचे भारतीय जनता पार्टीचे
सागरजी, अजून एक घ्या. आपले सावित्रीबाई फुले त्याच्या बॅक साईडला क्षीरसागरांच्या घराच्या तिथं एक अर्धवट पडलेलं टॉयलेट आहे. खूप वर्ष झालं त्या टॉयलेटचा काहीच उपयोग नाही, पडलेलं आहे ते.
हा, नलिनीताई क्षीरसागरच्या घरापाशी,
ते उचलण्यात यावं.
कोणाच्या इथं ते कोणाच्या इथं
नलिनीताई क्षीरसागर यांच्या घराच्या सावित्रीबाई.
अं, क्षीरसागर घराच्या समोर अं,
साळुंके घराची
राजीव साळुंकेच्या घराच्या बॅक साईड.
बरं सर, गावात आहे ना बरेचसे स्वच्छतागृह सरकारी आपले गावात आहेत, न वापरता तशीच पडलेली आहेत. ती सगळीच एक डिमॉलिश केली तर फार बरं होईल.
आमच्या आई पण तीच करायचं पाठीमागं माग तीन वेळा झाले पत्र.
आणि बाजारात सुद्धा गावठाणाचा बाजार आहे ना, मी त्या दिवशी फोन केलता मागच्या कधी चौदा तारखेला, पेशंट अक्षर चक्कर येऊन पडला, मी टू व्हीलरवरती घेऊन आलो बाहेर. फार लोक
आणि सर, सर्वात महत्वाचं म्हणजे अं, जे आपण स्मशानभूमीकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडवर सगळे आजूबाजूला झाड तर वाढलेत आणि रस्त्याची तर अवस्था एवढी, त्या दिवशी आम्ही माहीत घेऊन पडलो असतो, म्हणजे एवढी बेकार अवस्था.
विसाव्याच्या पुढच्या टप्प्यात
म्हणजे काय होतंय की प्रत्येक वेळेस म- ह्या अशा अंत्यविधीसाठी बाहेरगावचे पाहुणे वगैरे सगळे लोक येतात, त्याच्यामुळे अख्ख्या पूर्ण नगरपालिकेचं बी नाव बदनाम होतंय की देशात पहिल्या नंबरची नगरपालिका आणि त्यांचे साधं स्मशानभूमीचे रस्ते अशा पद्धतीची आहे.
हे जे गेट आहे ना स्मशानभूमीचं, तिथंच ते पेविंग ब्लॉक निघले सगळे.
दहाव्याच्या तिथे अडकून अडकळून आणि पुढचा भाग अख्खा इतका स्लोप झालाय की ते वरचं पाणी येणारं सगळं तिथे शेवाळ साचलेलं असते, तिथे अक्षरशः माहिती घेऊन लोक घसरले.
सर, आपलं जे एक फक्त न्याय चौक
हा पडले सागर त्या ह्याच्या बोळीतलं गायकवाड डॉक्टर बोळीचं.
परत त्या मंडईच्या तिथलं ते सावित्री सफाई मंदिरच्या बोळा पुढे एवढा मोठा खड्डा झाला, सारखे लोक
दोन अर्ज झाले आता, दोन अर्ज.
या सगळ्या गोष्टीमध्ये फक्त पायाभूत सुविधांसाठीच तुमच्याकडे निवेदन आलेत. रस्ते, वीज, पाणी, स्वच्छता या गोष्टी ड्रेनेजच्या कामांसाठी.
गायकवाड डॉक्टर
आज रा- गावामध्ये रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, पाणी येते ते घाण येते. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे असा की लोक अक्षरशः म्हणतात की बाबा आम्ही हे घाण पाणी प्यायचं कसं?
ते सासवड शहराची अवस्था अशी
ह्याला जबाबदार प्रशासन आहे. प्रशासनाने गेले तीन वर्ष झाले काहीच केलेलं नाही आणि इथं बसून मध्ये नाही खाल्लेलं आहे. प्रशासन अजिबात लक्ष नाही.
एवढे कामं चालू असतील नगरपालिकेच्या ठिकाणी तर तिथं
सासवड सासवड शहराची
कोणत्याही
सर, एक मिनिट, अजून
कोणत्याही कामावरती नगरपालिकेचा इंजिनियर उपस्थित नसतो.
विनंती एक आहे, एक एक जण बोला, ते बोलते तर बाकीच्यांनी कृपा.
तुम्ही ज्यांना काम दिलेलं असतं ते येतात, काम करून कसं तर निघून जातात. तिथं नगरपालिकेचा इंजिनियर असणं, तिथल्या काही चुका होत असतील तर त्या दुरुस्त करून लावून नागरिकांना परत त्रास होणार नाही. या गोष्टींसाठी तिथं जाऊन येणं गरजेचं, म्हणजे नगरपालिकेचे इंजिनियर लोक तेवढ्यासाठीच असतात. प्रत्यक्षात कधी नगरपालिकेचा इंजिनियर कुठल्याही कामासाठी दिसला नाही. दुसरी गोष्ट, जे आताच्या ज्या ड्रेनेजच्या अवस्था आहेत, गटारांची सफाई मला वाटतं तीन चार वर्ष झालं, कोणाला आठवत नसेल की एवढ्यात काय सफाई झाली गटारांची. आता काय होतं, पावसाचं पाणी येतंय ते रस्त्यावरती राहतंय, नागरिकांना चालताना पण त्रास. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रस्ता नावाचा प्रकार आमच्या गल्लीत तर शिल्लक नाहीये.
आजच्या घडीला जर तुम्ही गेला बागवान गल्लीच्या मारुती मंदिर जर जगता म्हणजे तिथं जर चालत जाऊन दाखवणाऱ्याला पाचशे रुपये बक्षीस ठेवतोय आजपासून आम्ही तिथं.
ऐका ना, ते सासवडमध्ये राहिले पण त्यांना सासवडमध्ये नाही नाही सासवडमध्ये राहिले साहेब. आपण तुम्हाला समस्या दिसत नाही का डोळ्यांना?
विषय असा झालेला
सासवडमध्ये यात्रा जाताना तुम्हाला किती वेळा सांगितलं की अतिक्रमणांचा विषय, फ्रंट मार्जिन लोकांनी टपऱ्या टाकल्या, पीएमटी ला अतिक्रमण झाले, लोकांनी गाडी घेऊन जायचं कसं? तुम्ही सासवडमध्ये राहते, डोळ्यांना तुमच्या समस्या दिसत नाहीत जाता येता. तुम्ही पगार कशाचा घेता साहेब? हा समस्या सोडवायचा का समस्या वाढवायचा?
विषय काय झालेला आहे, सर?
आणि दोन मिनिटं दोन दोन मिनिटं सांगतो, दोन मिनिटं दोन मिनिटं. शिवांचा बागला तुम्ही भाड्याने दिलाय कुणाला दुसऱ्याला का काय? त्याचा पत्रव्यवहार वगैरे काय केलाय का? म्हणजे नगरपालिकेची प्रॉपर्टी तुम्ही परस्पर कुणालाही भाड्याने देताल का? कुणाला दिलाय भाड्याने शिवांचा बागला?
गावात चर्चा चालली
नाही नाही, हे काम कमी आणि काम वाढवायचं जास्त काम करतात. ह्यांना डोळ्यांना दिसत नाही सासवडमध्ये राहून. सासवडमध्ये असं कितीतरी वेळा सांगितलं की अतिक्रमण काढा, हे हप्ते करतात, हप्ते गोळा करतात आणि अतिक्रमण तसंच वाढवत चालले, फ्रंट मार्जिनला टपऱ्या टपऱ्या वाढवत चालले. अजिबात लक्ष नाही यांच्या कोणाचं.
शिवतीर्थ शिवतीर्थ चौक ते अ, कुडीतनाथा चौक आणि इकडं खाली आपला वेताळ नाका चौक, तिथून करा नाका हा भाग आहे ना सरळ डायरेक्ट सासवड नगरपालिकेने सासवड बुद्रुक आणि इकडं वरती सासवड खुर्द असं एकदा पाठीच लावून टाका. आणि आम्हाला खाली तिकडे आम्ही करा नाक्याकडे जातो ना तो सगळा आदिवासी झोन करून टाका.
साहेब कोणालाही टॅक्स टॅक्स नगरपालिका कोणाला सोडत नाही.
म्हणजे
टॅक्सच्या प्रमाणामध्ये ज्या पद्धतीने टॅक्स भरला जातो त्यानुसार सुविधा तरी द्या. खेडेगावात लोक आमच्यापेक्षा चांगलं जीवन जगतात. त्यांना निदान प्यायला सुविधा.
बरं, आता एक मिनिट, दोन मिनिटं.
भाजी मंडईमध्ये शॉपिंग सेंटरचा आज किती वर्ष, सात आठ वर्ष झाले तिकडे व्यापारी गाडीदार मागं लागले तरी त्याचा प्रश्न तुम्ही निकाली काहीच काढा ना. नुसतं आम्हाला उत्तर मिळतंय, ठराव दिलाय, हे केलंय, पण ती प्रॉपर आज गाडीधारक बी आले तिथं काहीच त्याचं ऍक्शनच होत नाही. हे भाड्या त्यांचं कमी केलं पाहिजे. आज सगळ्या गोष्टी आहेत, काहीच कामच नाही.
अहो, मंडई सगळी तर गावातलं मार्केट जगत.
शॉपिंग सेंटरमध्ये साहेब जे इलिव्हेशन ट्रीटमेंट वरती केलेले आहे, त्याच्या सगळ्या ज्या टँक आहेत वरती, टँक टँक त्याच्यामध्ये सगळं पाणी आहे आणि त्याला डेंग्यू सदृश आता आजार चालू व्हायला काही वेळ लागणार नाही. पूर्ण जे इलिव्हेशन ट्रीटमेंट केलेले आहे तिसऱ्या माझ्यात पूर्ण पाणी आहे त्याच्यामध्ये आणि आळे आहेत त्याच्यामध्ये. आता ते शूटिंग करता केलं नाही तर एक विषय मुद्दा आहे. त्यानंतर बोरवक्याळीमध्ये आपण जी ड्रेनेज लाईन टाकली जे अं, मस्जिदीपासून बोरवक्याळीचा तो परिसर, आज साहेब तिथं एक अं, बालवाडी भरते, लक्ष्मी बालवाडी म्हणून. मुलांना चालता येत नाही, कडेवर नेऊन आतमध्ये सोडलं जातं आणि उचलून बाहेर नेलं जातं. दीडशे मुलं तिथं शा- शाळेसाठी आहेत. जवळपास तोंडी सांगण्यात आलं पाच ते सहा वेळा की बाबा चिखल ओढा, गोळा करा, केला जात नाही. मी सांगितलं स्वतः. त्यानंतर आज साहेब तिथे जाऊन पहा, गडी लावून आम्ही गोळा करतोय. चेंबर निघून गेला होता, बसवलाय परत आता. आणि तिथं कसल्याही प्रकारे ते गाळ उचलला गेलं नाही.
पण आता पण
नाही नाही ते आमच्या इथं असा असा प्रश्न आहे, येतात रोज त्यांना त्या डेली रुटीन कशी आमच्या आई आल्याशिवाय त्यांचा दिवस चालू होत नाही.
त्यांना
येतात रोज, ती घाण काढतात, ती रोडवरच ठेवते. त्या आधी उचलून आणायची का, करायचं काय नक्की? बरं, दहा वेळा त्यांना सांगितलं, अरे तुम्हाला जमत नसेल, तुम्ही दोन दोन चार चार तासांनी येतात, तर गाड्या जातात, अख्ख्या आडी ती घाण होऊन जाते.
ते अख्खीकडे पसरतात.
अख्ख्या आडी दहा वेळा त्याच्यावर कंप्लेंट दिली.
ते अख्ख्या
म्हणजे ह्यांना कुणाला जी कामगार आहे त्यांना कुणाचं आहे- वचक आहे का ती सांगा जरा आम्हाला. नाही, आम्ही आमच्या ह्याने करतो आता.
आठ दिवसात चार दिवसात चेंबरची आग होती.
ऐका ना सर.
चेंबरचं म्हणे
ते दोन वर्ष झाले.
एका एकाने बोला म्हणजे साहेबांना लक्षात येईल.
दोन वर्ष तुम्ही म- मार्गी लावणार होता, तो प्रश्न लागला का मार्गी लांडगाडीतला ड्रेनेज लाईनचा? पण ही बी तुम्ही सहा महिने झाले आम्हाला हेच तसं असेल एक मिनिट, एक मिनिट, तसं असेल ना तर आम्हाला सांगा, आम्ही लोकांकडून वर्गणी काढून ड्रेनेज लाईन आमचे पैसे
तसाच तो-
हा, सगळे वर्गणी
आणि आम्हाला ड्रेनेज फक्त करून टाका.
ओव्हरऑल नव्याण्णव टक्के प्रश्न जर बघितले तुम्ही आता तर ड्रेनेज त्याच्यानंतर पाणी स्वच्छ येत नाहीये, ड्रेनेजचा प्रश्न फार मोठा आणि गंभीर आहे, चेंबरची दुरावस्था आहे, हे विषय सगळ्यात मोठे गंभीर प्रश्न आता बघितले
आम्ही वर्गणी काढून
अतिक्रमण सुद्धा
हे आणि यांनी मांडलेला अतिक्रमणाचा सर विषय.
फ्रंट मार्जिन म्हणजे ते डबरी टाकते.
तर आता ह्याच्यामध्ये सगळे विषय बऱ्यापैकी आम्ही तुम्हाला ह्याच्यामध्ये लिहून दिले.
म्हणजे
पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून आता जे सासवड शहरामध्ये कॉन्क्रीटची कामं चालू आहेत, त्याच्यावर आपल्याला काही विचारणा करून त्या ठिकाणी पाण्याची लाईन टाकलेली का, ड्रेनेज लाईन टाकलेली का, विचारणा करून काम केलं जातं का?
महत्वाचा मुद्दा
सगळ्यात सर, विकास झाला पाहिजे.
परंतु त्या ठिकाणी जी कामं केली जातात
महत्वाचा
जिल- जिल्हाध्यक्ष
महत्वाचा मुद्दा काय, एकदा काम झालं आणि परत जर ते खोदलं गेलं तर ते पैसे पूर्ण वाया जातात. तर त्याच्या आधी ते ड्रेनेजची व्यवस्था, तिथली अं, नळाची योजना आधी झाल्याशिवाय तिथं रस्ता होऊ नये, आमची एक माफक अपेक्षा आहे की काय होत आहे की आधी रस्ता होतोय, नंतर तिथे खोदलं जातं, तर वारंवार परत तीन चार वर्ष त्याकडे कुणीच पाहिलं जात नाही.
अहो, ते स्वामी समर्थ मठापाशी रस्ता केला ना, आठ दिवसांनी तिथं खोदला. काय झालं? खड्डा पडला का नाही तिथं स्वामी समर्थ मठापाशी?
ड्रेनेज व्यवस्था आणि नळाची व्यवस्था ती आधी व्हावी आणि नंतर तिथले रस्त्याची कामं व्हावी, बरोबर आहे ना?
काय
रस्ते सगळे खचून गेले पाहिजे.
बरं का सर, एक विनंती अशी आहे की माननीय अजितदादा पवार यांच्या फंडातून काही फंड्स आले आणि कामं चालू आहेत. माननीय शिवतारे बापूंच्या फंडातून फंड आले आणि कामं चालू आहेत. पण काय होतंय की ती अर्धवट सगळी कामं चालू आहेत, तर कृपया आपल्याला पण
त्यांच्या फंडातनं म्हणजे काय त्यांचे पैसे आहेत का?
महायुतीच्या
महायुतीचे पैसे आहेत ते.
आपल्या- आपल्याला सर त्याची कल्पना हे करून घेऊन देऊन त्यांनी ती कामं करायला पाहिजे. कारण काय होतंय की
की जिथं गरजेचं आहे तिथं करायला पाहिजे, जिथं नको तिथं चालू आहे.
ते होत नाही, त्या- त्याप्रमाणे तेवढ्या त्याचं कामं ती होत नाहीये.
ऐका ना सर, मी बोलतोय दोन मिनिटं. आपण देशात एक नंबरची आपली नगरपालिका आहे, आज अभिमानाने आम्ही सगळे म्हणतोय, पण बाहेरच्या साधनांना म्हणतोय मग नंबर कसा मिळतो ही परिस्थिती बघितली
हो, पैसे देऊन त्याचा नंबर
हा, पण अशी चर्चा आहे.
प्रशासनावर आहे ना प्रश्नचिन्ह आहे दिले मोठे लोक आपल्याला तीच विचारतात, नंबर मिळतोय
सहा वर्ष झालं
मूळ गाव आपलं जे आहे सासवड, तिथं कुठल्याच सुधारणा होत नाही.
ऐका ना, ती जी कामं चालू आहेत त्याच्यावरती कुणाचं कंट्रोल आहे म्हणजे?
आता झाली ती. आता नगरोत्थानच्या माध्यमातून तो निधी आहे. जे काही पीडब्ल्यूडीची कामं चालू आहेत नगरोत्थानच्या माध्यमातून
राम मंदिरच्या बाजूचा करा
तर तो कार्यान्वित यंत्रणा ही कार्यान्वित यंत्रणा ही पीडब्ल्यूडी दिलेली आहे. तर त्याच्यावर आपण आपलं कंट्रोल ठेवू शकत नाही का? म्हणजे कामाच्या क्वालिटीच्या बाबतीत का तर आपलं सासवड शहराचं काम आहे म्हणून आपण आपला इंजिनियर असेल किंवा आपले सुपरवायझर त्याच्यात काम करून घेण्यासंदर्भामध्ये किंवा कामाची क्वालिटी दर्जा तपासण्यामध्ये आपण आपला माणूस लावू शकतो का?
कार्यान्वयन यंत्रणा पीडब्ल्यू डी आहे.
हो.
आपल्याला ते काम झाल्यानंतर ते नगरपालिकेला सुपूर्द करत असतात. त्यावेळेस आपण त्यांच्याकडनं थर्ड पार्टी ऑडिट रिपोर्ट, कामाचा दर्जा हे तपासून हँडओव्हर करून घेतो. तोपर्यंत घेत नाही हँडओव्हर करून.
पण याच्यामध्ये सर जर
मोकळं होईल ते कॉन्ट्रॅक्टर तर मोकळं.
याचा अर्थ असा की या सगळ्या कामाची पूर्वकल्पना नगरपालिकेला दिलेली असते त्यांनी.
एस्टिमेटला
ते म्हणले N O C पीडब्ल्यूडी वाले म्हणले आम्हाला नगरपालिकेने N O C दिलेली आहे.
बरोबर आहे.
काम करायची दिली, कसंही
हा.
केलं जाते प्रत्यक्ष पाच सहा इंच.
करायची नाही दिली ना.
ह्याचं उत्तर काय?
कशीही करायची
पैसे वायाच गेले ना म्हणजे.
त्याच्या बाबतीतच आमचं म्हणणं आहे की ज्यावेळेस एनओसी देणार आहात तुम्ही तेव्हा ते ड्रेनेज व्यवस्था आणि नळाची योजना तिथल्या कोणाच्या काय अडचणी आहेत का बाबा, ते आधी
त्यातली
ठीक आहे.
खोदलं ते झाल्यानंतर तिथला रस्ता, कारण विकास कामाला जे पैसे येतात ते वाया जाऊ नये, शासनाचे पैसे ते योग्य रीतीने कामाला लागावं.
त्यांनी ऐका. त्यांनी जरी त्यांनी जरी त्यांनी जरी नासधूस काय केली तरी ते दुरुस्त करून द्यायचं काम त्यांचंच आहे.
बरोबर आहे ना आणि हा,
पण आतापर्यंत कुठे झालं नाही ना असं.
एक मिनिट, तो महत्वाचा विषय तुम्हाला
आता ड्रेनेजच्या बाबतीत दोन दोन ड्रेनेजच्या बाबतीत सांगतो.
महत्वाचा
आपल्या शहराचे दोन टप्पे केले होते ड्रेनेजचे. फेज वन मध्ये हा वाडी भाग घेतला होता हायवेच्या खालचा बऱ्यापैकी. आता तो फेज वनचा कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅक म्हणजे टर्मिनेट करा किंवा काय करा म्हणून आम्हाला सेक्रेटरी साहेबांचा लेखी आदेश आहे. आपण त्याला तशी नोटीस पण दिलेली आहे. आता ह्याचं काम रेंगाळल्यामुळं फेज टूच्या कामाला वेळ लागलेला. आता फेज टूचं काम कुठल्या टप्प्याला आहे तर ह्याचा पूर्ण आराखडा तयार आहे, कुठून पाईपलाईन कशी न्यायची, कुठं न्यायची, काय करायची, ह्याचं तांत्रिक मान्यतेला एम जी पीकडं प्रकल्प सादर आहे. तिथून तो शासनाला जाणार आणि शासनाकडनं मंजुरी आल्यानंतर ह्याचं काम होणार.
किती वर्ष लागतील या कामाला?
ते मी आता ऐका, असं टाइम बाउंड मी सांगू शकत नाही.
म्हणजे मी आज तीन वर्ष झाले हेच उत्तर ऐकतोय नगरपालिकेत.
ड्रेनेज लाईनचा विषय असेल.
मोहन शेठ.